अहो बंडू, असं काय बोलताय तुम्ही? मी गोळ्या नाहीये, मी एवढी मोठी मिळून बाई दिसेना का तुम्हाला?
ए यार गोळ्या थांब, गोळ्या. ए यार गोळ्या थांब. अरे ती कुणाच्या अंगावर पडलं तर अर्थाचा अनर्थ होईल. आईला आता कुठं हुडकू बाबा या गोळ्याला, कुठं जाऊन बसले काय माहिती. ए ए गोळ्या, कशाला माझ्या हातातलं घेऊन पळाला रे? कुठे ठेवलंस ते सांग.
अहो बंडू, असं काय बोलताय तुम्ही? मी गोळ्या नाहीये, मी एवढी मोठी मिळून बाई दिसेना का तुम्हाला?
आईला बरं हो, गोळ्यानी मेवणीबाच्या अंगावर टाकलेलं दिसतंय ती. या आईला लईच
अहो बंडू, काय बडबड करताय तुम्ही एकटेच?
बडबडच नाही काय. गोळ्याने काय तुमच्या अंगावर टाकलं होतं का?
काय टाकायला पाहिजे होतं?
आता जाऊ द्या यार.
अहो काय बंडू, तुम्ही असं मला समजेना असं काहीतरी बोला ना.
आईला हे लईच कुटाणा करून ठेवलंय राव गोळ्यानी काहीतरी. काय नाही मिळून बाई, तुम्ही जा.
बर काय भानगड, तुम्ही लय परेशान दिसताय, काय झालं?
हा बरोबर, गोळ्या दिसला का गोळ्या कुठं?
अहो असेल तो गावामध्ये, मी कशाला बघते. बर चला, तुम्हाला चहा पाजते.
कशाला चहा पाजता तुम्ही यार, कुटाणा झाला एवढा, मला नाही चहा प्यायचा राव.
अहो चला की.
काय नाही, तुम्ही तुमचं झालं लय मोठा कुटाणा झालाय तिच्या आईला.
काय माणूस आहे बाई हा.
अरे तुझ्या
अरे बंड्या,
का मिळून बाई, काय झालंय?
अरे घेऊन बाई नाही मी गोळ्या गोळ्या.
गोळ्या आईला बरोबर काय झालंय?
हा काय झाले? कसली ती पावडर होती रे, ती मी मेहुणीबाईच्या अंगावर टाकली.
हा हा
त्या मेहुणीबाईचा आत्मा माझ्यात, माझा आत्मा तिच्यात.
हा हा हा.
अरे काय होत हे, मला ही साडी बिडी काय होत नाही.
अरे यार मला सांग, तुला ती पावडर घेऊन जायला कोणी सांगितलं होतं?
आता मी ती आपली अशीच मजाक मध्ये नेलती, मला काय माहिती एवढा कुठं न होतो त्यात.
आईला बरं हो, लय अवघड झाले राव हे आता.
आता मला हे काय माहित नाही, मला परत पहिल्यासारखं कर, मला हे काय जमणार आहे.
अरे गोळ्या, मला फक्त आत्मा बदली करायचं माहिती होतं, जागेवर राहण्याचं माहितीच नाही. अर्ध वाटत शिक्षण झालंय माझं याच्यातलं.
कसं नाही येत मला माहित नाही, ते मला आण.
नाही नाही, बरं ती राहिलेली पावडर कुठे?
तो गेला करणं घेऊन पळून.
आईला आता करण्याकडे बी गेली का ती पावडर?
हा
आईला राव लयच अवघड झालंय राव.
ए तू मला हे काढ काढ.
मला जागेवर येत नाही बाबा करायला.
ए बंड्या!
ए करण्या करण्या करण्या, एक मिनिट थांब. ती गोळ्याने दिलेली पावडर कुठे आहे?
हा तू काय ह्या पल्ला काय तुझ्या डोळ्या जागा आहे का नाही? करणार मी दुसरे.
तू दुसऱ्या आईला या करण्याने काहीतरी गोळ घातलेला दिसतंय. आता दुसऱ्याला हुडकावं लागेल. आता दुसऱ्या कुठे आहे? दुसऱ्या
आ, तुला एवढं मोठा दुसऱ्या दिसाला का?
आईला वर ही दुसऱ्या कर यार, लक्षात. बरं करण्या कुठे आहे? करण्या
हा त्याच मुताबाच्या बसतो, कुठं असेल मला नाही माहिती.
आईला वर तेच बघावं लागेल. लय गोळ घातलाय, लय गोळ झालाय. हं? ओय थांब. ए करण्या, त्या त्या गोळ्याने दिलेली पावडर कुठे आहे?
काय रे? ती सरपंचाने नेली.
ए, च्या आईला वर आता या सरपंचाच्यात कोण घुसलंय काय माहिती यार. अरे तुला सरपंचाला कोणी द्यायला लावली होती रे?
आता सरपंच घेऊन गेलो, मी काय करू?
आईला वर सगळं गोळच झालाय रे गोळा आता.
बर ते गुळूदादाला कुठं बघितलं? गुळूदादाला कुठं?
हा बघितलं ना मसन वाटत.
त्या गुळूदादा मसन वाटत काय करतात तिकडे?
काय माहिती यार, लय गोळ.
काहीतरी गोळ घालून ठेवते राव, ते बघितलं पाय पहिलं.
अ सरपंच तुम्ही काय इथं झाडीत बसले? अहो गावात काय कुठं ना जरा तेवढा निस्तारा राव.
काय झालं भाऊजी?
भाऊजी
सरपंच ग्रामपंचायतीमध्ये गेल्यात.
सरपंच ग्रामपंचायत, मग तुम्ही कोण आहेत?
मी बाईसाहेब आहे.
तिच्या
काय भाऊजी तुम्ही मला ओळखी ना?
लयच गोळ झालाय राव. मला पावडर लय कमाल केली राव माझ्या.
काय झालं, कसली पावडर?
लयच आत्मा बदलले सगळ्याचे.
म्हणजे
अहो लयच कुणाचा आत्मा कुणात गेलाय काहीच कळा मिळच लागा नाही आत्म्याचा.
म्हणजे माझ्यात कुणाचा आत्मा आहे?
अहो आता मग तेच ना, तुमच्यात बाईसाहेबाचा आत्मा आहे ना, मग तेच म्हणलं सरपंचाच्यात बाईसाहेबाचा आत्मा आहे.
पण मी सरपंच आहे ना. अरे मी सरपंच आहे बंडू.
सर बाईसाहेब,
अरे बंडू, तुया माहिती करता सांगतो, माझ्यामध्ये बाईसाहेबाचा आत्मा आला नाही आणि बाईसाहेब सरपंचा नाही गेला, मी सरपंचच आहे.
हा मग तुम्ही असं झाडू का काढायला?
तुला बघायचे का?
हा कोण आहे ही?
इकडे यार सगळे.
सगळे आत्मा बदललेले ते पावडरचीच कमाल आहे तशी.
बर होय ना.
बघ ए काय गोळ
तू कोण आहे? तू कोण आहे?
करण्या.
तू कोण आहे?
दुसऱ्या.
तू कोण आहे?
मिळून बाई.
बंडू, गावात कुणाचाही आत्मा परिवर्तन झालेला नाही, सगळे जिथले तिथे जागेवर आहे. तुला काय वाटलं तुझ्या पावडरने आत्मा बदल झाला का? मला गोळ्याने ना सगळं सांगितलं. दर आमोशाला तो स्मशानभूमी जातो आणि कसले तरी असे वेळे चाळे करतोय. तुला आहे ना, तुला सगळं जागेवर आणण्यासाठी असं काय तू काय ऐकलं नसतं आमचं, म्हणून आम्ही सगळ्यांनी ना हा प्लॅन केलता, कळलं का? बरं मला तू सांग, दर आमोशाला स्मशानभूमी जाऊन तू काय शिकत होता
ती आत्मा बदलायचं शिकत होतो मी,
आणि कसं शिकत होता?
ती मोबाईलवरचे व्हिडिओ बघून.
अरे बांड्या, असं मोबाईलवरचे व्हिडिओ बघून असं कुठं आत्मा बदल करायचं शिकत असतात का? हा, आणि ही तुझी पावडर, ह्या पावडरनी जरी तुझी पावडर हे असलं काय होत नसतं, पावडरने आत्मा बदल फेदल काय, कळलं का तुला? हा, हे असलं काय पार करायचं नाही परत. हा, आणि तुला मी सांगतो, परत मोबाईलवर हे असले व्हिडिओ बघायचे नाही. काय जा पळ.
इकडे ते मोबाईल वरचे व्हिडिओ बघायचे पहिलं बंद कर. याच्यासाठी मोबाईल घेतला का तू? हा, जा आता आणि ती पावडर पहिली फेकून दे आणि असले काय उद्योग करू नको, नाही तर तुला डायरेक्ट पोलिसात देईल.
पोलिसात देऊ नका सरपंच.
नाही तर तू ये न मी ये.
हा.
जा चल आता.
काय मिळून बाई बसले काय?
हा हा बसलीये.
बरं ते जाऊ द्या, तुमची काय इच्छा बिच्छा असेल तर सांगा, आमचे गुरुदादा पूर्ण करेल.
का हे का करणार माझी इच्छा पूर्ण?
अहो त्यांच्याकडे जादू शक्ती आली.
जादूची शक्ती हे मला नाही असं कशावर पण विश्वास.
शंका, जादूगार गोळ्याच्या ताकदीवर शंका.
होय गुरुदादा, त्यांना एक डेमो करून दाखवा, मग विश्वास बसेल.
काय रे करण्या, तू म्हणतो ते बरोबर आहे. त्यांना एक डेमोच दाखवतो. ते बघा, ते बघा मिळून बाई, तिकडून ते गायबाने येताना दिसते ना.
काय?
आता ते बघा, आता ते येताना दिसतंय ना.
हम्म.
आता बघा त्याला माझ्या जादूच्या ताकदीने आहे ना कसा खाली पाडतो बघा.
हा हा.
अयो, कोण आहे ना?
अय्यो पडलं की खरंच तो.
बघा
हो हो पडलं पडलं.
पडला का नाही?
हा हा
आता ते बघा, आता ते आहे ना उलट्या दिशेने चाललंय ना.
हा
आता माझ्या जादूच्या ताकदीने ना त्याला माझ्याकडे खेचतो बघा.
हा हा
आता बघा कसा खेचतो.
हा हा.
ए, अरे तिच्या आईला, ए, अरे कोण वाटतंय मला माग?
अय्यो अय्यो, आलं की खरंच तो.
आला का? आला आला
हा बापरे.
आला का? आता बघा, आता आहे ना, आता माझ्या ताकदीने ना त्याला तिकडं पाठवतो बघा.
हा हा
कसं आहे माहिती आहे का, इकडं आलं तर उगाच कुटाणा करीन काहीतरी.
हा.
आता बघा,
अयो
अय्यो गेला तो, गेला.
गेला का? काय काय ताकद आपली, काय डेमो हाय का नाही मग जादूवर विश्वास आपले?
चांगलंय चांगलंय. हा नाही हो, मला ह्याच्यावर विश्वास नाही, खरंच नाही, मला बसतच नाही विश्वास.
नाही का?
नाही.
हो गुरुदादा, अहो अशी नाही, अशी चांगली दाखवा, हसली पाहिजे ना, असं कळलं पाहिजे.
काय रे, चांगली दाखवतो मेवणी बाई, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा.
अजून एक डेमो दाखवतो तुम्हाला.
हा चालतंय.
ते बघा, ते बघा, तिकडून ते दुसऱ्या येताना दिसतोय का?
हा हा हा
दिसतोय ना? आता हे बघा, माझ्या ताकदीने ना, माझ्या जादूनी मी याला इथं गुदगुद्या करतो, ते तिथं हसन बघा.
हा. <laughs>
आता बघा, ते बघा.
<laughs> कोण गुदगुल्या करत?
अयो खरंच हसतायत की ते. अरे बापरे, त्याला गुदगुले होतायत सगळे. <laughs> हा.
होतात का? होतात होतात होतात.
हा.
बसला का विश्वास बसला?
हा बाय.
हा, बसला बसला.
मग तुमच्या मनातली इच्छा सांगा आता गुरुदादा आमच्या.
हा, माझी पण एक इच्छा आहे
अहो मिवनी बाई, तुम्ही नका सांगू तुमची इच्छा, मला सगळे कळून चुकले. मला माहिती तुमची काय इच्छा आहे ती.
काय आहे बरं?
तुम्हाला आमच्या गावामध्ये शेती घ्यायची, घर बांधायचे आणि शेती करायची, बरोबर ना?
हा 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 हा, बरोबर बरोबर, हा एकदम बरोबर.
पण कसं आहे माहिती का मिवनी बाई, त्याच्यामध्ये आहे ना थोडं जरा एक अडचण आहे हो.
काय अडचण आहे?
मला थोडे जरा त्याच्यासाठी आहे ना महायज्ञ करावा लागेल.
महायज्ञ?
तेव्हा तुमची ती इच्छा पूर्ण करेल होईल.
हा का?
हा. पण त्याच्यासाठी आहे ना थोडा खर्च येईल.
हा का?
हो, खर्च येईल साधारण 4-5 हजार रुपये खर्च येईल, 5,000 रुपये खर्च येईल साधारण.
किती खर्च आहे? 5000 रुपये. आणि मग माझं घर आणि शेती कधी होणार?
होईल ना मग. मला फक्त तुम्ही आहे ना तुमचं फक्त एक आकडा सांगा, तुम्हाला हॉल किती पाहिजे, बेडरूम किती पाहिजे, किचन किती पाहिजे, संडास बाथरूम किती पाहिजे, हे फक्त मला एक आकडा सांगा.
हा हा,
टोटली एका रात्रीत तुमचं सगळं घरदार सगळं तयार असेल.
नक्की होणार माझं एका रात्रीत?
100%.
खरंच काय?
फक्त 5,000 रुपये खर्च आहे बरं का.
हा हा, मी देते की आता लगेच देते, पण नक्की होणार ना?
हा, 100% तुम्हाला डेमो दाखवलाय ना.
हा हा, दाखवलं. हे घे, माझ्याकडे आहेत पैसे.
द्या चला 5,000 द्या.
सरपंच, मी तुम्हाला नव्हते का म्हंटल मला जागा पाहिजे म्हणून विकत कोण असेल तर?
कर मेनू भाई. अरे हा हा, झाले झाले, ते आपले पवार आहेत ना, त्यांची 1 एकर जागा विकायला आहे रस्त्याच्या कडेला.
हा हा.
झाले सगळे फायनल. एक 2-3 दिवसामध्ये आपण व्यवहारात बसणार आहे.
नाही नाही, मला नको, ते सगळं कॅन्सल करून टाका.
अरे असं काय करती? अरे रोड टच आहे, घरबीर मस्त पैकी तिथून बांधून एकदम रस्त्याच्या कडेला, कुठं जायचं नाही काय नाही, डांबरी रस्ता आहे, पाणी आहे सगळे.
नाही नाही, नको नको, नाही नको, ते सगळं कॅन्सल करून टाका. माझं उद्या एका रात्रीतून माझं घर बांधून होणार आहे.
एका रात्रीतून घर बांधून होणार आहे?
हा हा.
हे कसं शक्य आहे?
हे कसं शक्य आहे? तुमच्या गावातला तो गोळ्या नाही का, त्याच्याकडे जादूची शक्ती आली आहे.
हा.
तो मला एका रात्रीत घर बांधून देणार आहे. त्याने मला बोलला की ते फक्त महायज्ञ करावं लागेल, त्यासाठी फक्त थोडासा खर्च द्यावा लागेल. मी म्हंटल किती द्यावं लागेल? तो म्हंटल 5000 रुपये. मी म्हंटल थोडं डिस्काउंट करा, तर मग त्याने 4100 रुपये घेतलं आणि माझं डन पण झालं. आणि तो मला उद्या सकाळ सकाळी माझं घर रेडी पोझिशन मध्ये देणार आहे.
अरे मला तू सांग, ह्या असल्या गोष्टी तुला विश्वास आहे का?
मला पण नव्हता विश्वास, पण त्यांनी मला एक दोन डेमो दाखवले.
काय डेमो दाखवले?
अहो त्यांनी आहे ना मला हात न लावता तो बंडा नाही का, त्याला हात न लावता त्याला खाली पाडलं, उचललं, त्याला ढकललं, परत पुढं घेतलं.
हा.
परत तो तुषार नाही का, त्याला पण हात न लावता त्याने गुदगुल्या केल्या. तो येडागत हसत होता माहिती का, एवढे डेमो दाखवले त्याने मला.
अच्छा,
हा, तेव्हा मला विश्वास बसलाय.
त्याने असे तुला डेमो दाखवले का?
हा.
मग हे ना, मी पण तुला एक डेमो दाखवतो, चल तू माझ्या बरोबर.
कसला डेमो?
चल तू.
हा.
ए गोळ्या, तुझ्यामध्ये जादूची ताकद आली म्हणतात,
हा मग ताकद आली ना मग.
खरं काय?
ओ दाखवा ना त्यांना एक तुमचा डेमो.
सरपंचाला
हा हा दाखवा ना.
पण आता नको, दाखवला असता, पण आता मी जेवलो नाही ना, लय भूक लागली.
असं नका करू, एक दाखवा, एक दाखवा.
आधी जेवून येतो मग दाखवतो ना.
अरे पण जादूच्या ताकदीला जेवला काय आणि उपाशी पोटी असला काय, ती होत असती.
हा.
सरपंच तसं नसते, त्याला एनर्जी लागती.
अरे मग मला सांग, माझा विश्वास कसा बसतो तुझ्या जादूच्या ताकदीवर?
करण्या सरपंचाला कटव काय बी करून. आता इथं आपले दोन्ही कलाकार नाही आहेत प्रॅक्टिस, बंड्या नाही आणि दुसऱ्या बी नाही, कटव लवकर.
लगेच कटितो सरपंच.
हा.
काय रे,
ते बाई साहेबांचा फोन आलता, ते म्हणले सरपंच कुठे आहे? त्यांना घरी लावून दे. मी म्हणलं कोणतरी एक बाई आलेली गावात, तिच्या संग हिंडत्यात, जाऊ लवकर, तापली बाई साहेब.
बाई साहेबाचा फोन आलता ना?
हा.
फोन आहे का तुझ्याकडे?
बस चल आपल्याला महत्वाचं काम.
खोटं बोलतो का?
हो
ए अरे थांब,
अरे थांबा.
सरपंच येतो आम्ही.
अरे थांबा,
हं?
आता आहे ना पुढचं दाखवतो मी तुला. चल
हा.
तर फायनली 400 मध्ये ठरलं.
400 मध्ये आपला व्यवहार तर 5000 ठरला होता ना.
हा अरे मग नव्हते तिच्याकडे तेवढे, त्याला काय करणार?
तुला कोणी सांगितलं होतं 400 घ्यायला?
काय
आता तिच्याकडे नव्हते तर मग काय करणार, कुठून घेणार?
लॉस झाला का नाही एवढा?
तिच्याकडे जेवढे होते तेवढे घेतले ते करण्याकडे.
पैसे कोणाकडे आहेत? बर बर, किती किती येतात वाट्याला आता?
हजार हजार रुपये येतात.
1000 का? बर बर, द्या माझ्या 1000.
आणि ते वरचे 100
वरचे 100 म्हणजे माझे मी घेणार ते.
का
प्लॅन कोणाचा होता?
लेन होता पण तुझा, पण तू का घेणार?
आणि मग मला खर्च लागला नाही का? हे टोप आणला, ही पट्टी आणली, हे लिंबू आणलं. मग
जाऊ दे जाऊ दे, ह्याला द्या. बरं द्या माझे 1000 द्या. जाऊ दे राहू दे, 100 घे तुला एक्स्ट्रा जास्त काय नाही.
माझे पण हजार.
थांब, थांबा, पळायचं नाही, पळायचं नाही गोळ्या.
बस इथं.
बसा, हाय तसे बसा, बसा खाली. गोळ्या, कसली जादू आली रे तुझ्याकडे, एका रात्रीत घर बांधून देणार आहे तिला?
सरपंच माझ्यात नाही आणली, यांनी आणले माझ्यामध्ये.
मग
हम्म?
काय प्लॅन काय होता? कुणाचा प्लॅन होता?
सरपंच प्लॅन माझाच होता नेहमीप्रमाणे. आता यांचे काय एवढे डोके चालतात होय.
हम्म.
मला वाटलंच होतं. कळलं का तुला आता? अरे ही सगळी आहे ना एकमेकाची जोडीदार आहेत, आणि यांनी ना यांनी तुला बनवलं उल्लू.
चांगलंच कळलं. काय? हम्म.
कळलं नाही तुला अजून? हा अरे याच घर उन्हाळ्या पावसाळ्यामध्ये ना बादा बादा गाळात आहे, पाऊस झाला तर, आणि हा तुला घर बांधून देणार आहे का?
सगळं समजलं.
मग द्या ना मग एखादं घरकुल.
तू कर असे कुटाने आणि तुला देतो घरकुल बांधून.
हम्म.
सरपंच तुम्हाला बांधायचं का जादून एखादा घर?
ए मला नाही बांधायचं. हा हे असं जादूनी फेदूनी घर बांधित असते ना, तू ये ना बोलूच नको भांड्या. पैसे किती घेतलेत रे?
4100
कुणाकडे आहेत पैसे?
करण्याकडे.
सरपंच तरी आहे ना हा व्यवहार आहे ना तोट्यात गेला हो.
हा
900 रुपये तोटा झाला या व्यवहारात.
हा ना,
हम्म.
तोटा झाला कस काय?
हा 5 मध्ये ठरला होता ना व्यवहार, 400च दिले.
अरे भांड्या, असं लोकांना फसवून पैसे कमीत असतात का? होय, आणि सांगतो तोटा झाला, लॉस झाला. ए पैसे कुणाकडे?
करण्याकडे.
पैसे देऊन टाका त्याचे गपचूप.
हे गोळदादा काय असला अवतार केलाय? ओ गोळदादा, अहो काय अवतार असला गेला तुम्ही?
काय रे? अरे अवतार बिवतार नाही करण्या, डॉन झालो आता मी.
मग डॉन ते काय साठी?
हा. अरे लग्नच होणार नाही तर काय उपयोग आहे चांगलं वागून? मग आता मी ठरवलंय डॉन होणार मी.
आणि डॉन होऊन काय करणार?
आता मी आहे ना डॉन होऊन अख्ख्या गावाला घोडे लावणार.
अहो तसं नका काय करू उद्योग गोळदादा, होईल तुमचं लग्न आज ना उद्या.
अरे करण्या, आज ना आज होईन उद्या होईन असं म्हणून म्हणून वर्षानुवर्ष चालले रे, तरी लग्न व्हायचा काही तपास नाही.
अहो होईन होईन, ऐका तुम्ही, मी सरपंचाला सांगतो पोरगी बघा तुम्हाला, पण असल्या डॉनच्या बिनच्या भानगडीत नका पडू.
हे बघ, त्या सरपंचाचं तर मला अजिबात सांगू नको पुदा. त्यांचं बी बघितलं, त्यांनी बी लय मला घोडे लावले. आता मी आहे ना अख्ख्या गावाला घोडे लावित असतो. हा, तू आहे ना निघ इथून, चल. हा, नाही तर पहिला घोडा मी तुला लावीन, तू निघ इथून, निघ जा पळ.
अहो ऐका, मी चालू सरपंचाकडे.
ए रोक रोक रोक, अनारकली किधर चली? चल चंदा निकाल, हफ्ता निकाल, चल चल निकाल हफ्ता, हफ्ता निकाल.
काय कसला?
अरे वो प्रोटेक्शन मनी बोले तो प्रोटेक्शन मनी निकाल चल.
पण तुला का देऊ मी?
अरे मैं इस एरिया का नया भाई हूँ ना, अभी मैं भाई बनेला है तो तेरे को प्रोटेक्शन मनी देना पड़ेगा मेरे को.
तो तू भाई बनेलाय ना, मग रक्षाबंधनला ये की माझ्या घरी, राखी बांधते तुला मस्तपैकी.
अरे वैसा भाई नहीं बोले तो डॉन डॉन.
डॉन?
हा डॉन गुंडा. हे बघ, आता तू आमच्या गावामध्ये आली, आमच्या गावात तू घर बांधलं, शेती घेतली, शेती करती, मग त्यासाठी प्रोटेक्शन मनी दिला पाहिजे ना तू मला.
हा हा. अरे पण का देऊ?
अरे मी डॉन आहे म्हणल्यावर द्यायला पाहिजे. ए चल, ए देणार आहे का नाही तू?
मी नाही देत, जा इथून.
हे बघ, हे बघ गोळी घाली ना बघ, हे बघ, अरे अरे हे बघ अशी गोळी घालीन.
नाही देत, नाही देत म्हंटले की नाही देणार,
हे बघ देते का नाही रे? हे बघ, हे बघ खूपसूरत टाकीन मग इथं.
नाही देत.
हा लवकर दे चल.
थांब देते.
हा आता कशी द्यायला लागली? दे लवकर चल. रुक बोला ना त्याला, हे बघ गोळी डालेगा
नको नको.
ए, अरे काय अरे काय काय दडकाव्या तुला दिसत नाही का रे?
मैं, रुक रुक.
गोळ्याला सांग ना, ते माग लागले बघ बंदूक आणि काठी घेऊन.
ए काय रे गोळ्या, काय तुझी नखरे?
ए ए चल चंदा दे मेरे को, चंदा दे चल.
चंदा चंदा पटली काय तुला?
अरे ते चंदा नाही, अरे प्रोटेक्शन मनी दे.
मग?
दे दे रे का नहीं?
ए चल, काय देत नसतो मी प्रोटेक्शन मनी बिनी काय नाही काय.
नहीं तो मैं मारूंगा. ए पकड़ रे, 2 मिनट पकड़.
आहा. ए, लगेच.
ए
ए, नाही, नाही, नाही,
ए, अरे नाही,
दे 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 जल्दी दे.
मारू नको, मारू नको,
ए, अरे थांब, ए, मारू.
ए रुक, मारू नको, मारू नको, रुक रुक रुक.
ए, मारू. ए बाबा, ए दे बाबा, देतो देतो. ए बाबा, प्रोटेक्शन मनी म्हणजे काय?
अरे प्रोटेक्शन मनी म्हणजे पैसे.
पैसे वय. अरे मग अरे ते तर नाही ना यार
हा.
ए लवकर दे, देतो का नाही?
आपल्याकडे, ते तर नाही यार, पैसे नाहीत ना.
दे लवकर. ए, अरे यार ये आदमी सादा कदा ऐसा कैसा रे, जब देखो मांगो तब कुछ भी नहीं रहता इसके पास.
अभी देख, तेरे पास कितने पैसे?
चुना डबे पुरते है मेरे पास पैसे अभी.
कितने? निकाल निकाल.
चुना डबे पुरते है, 1-2 रुपए होंगे.
ए
1 रुपया है मेरे पास.
अरे यार, मेरे को समझ में नहीं आ रहा, मैं डॉन बनेला है का भिखारी बनेला है भाई?
पण तेवढेच चुना डबीला ठेवले होते.
चल, कितने? 1 रुपया ना?
हा डॉन बाई, राहू द्या ना एवढे.
चल दे, निकाल, नहीं तो मार डालूंगा.
हो.
इसमें मेरा आज के दिन का चिंगम आ जाएगा. हाँ, अभी भाग चल.
बर.
हाँ, ए तू भी भाग चल, नहीं तो देख मार डालूंगा.
झालं झालं.
हाँ. ए, अयो, अयो, अरे अरे अयो, अरे ऐसा कोई मारता है क्या डॉन को? हफ्ता देने के बाद भी मारता है. तू अभी मिल मेरे को, फिर देखता है. अगली बार तेरे को नहीं छोड़ूंगा.
हो सरपंच, अहो काय करता इथं तुम्ही?
काय रे? अरे ते गायांचं बघतोय जरा इथं गोट्याचं.
हा, ते जाऊ द्या बरं द्या, ते तुम्हाला सांगितलं त्या गुळात लग्न लावून द्या, लग्न लावून द्या, तुम्ही नाही ऐकलं ना माझं.
आता त्या गोळ्याच्या लग्नाचं काय आलं इथं मधी?
अहो ते लग्न नाही होत म्हणून डॉन झालाय तो.
अरे करण्या, डॉन म्हणा काय एवढं सोपं आहे का? पोलिसाला जर कळलं ना असं टायर मध्ये घालून हाणत्यान.
ते पोलिसांचं नका मला पुन्हा सांगू, ते तलवार आणि बंदूक घेऊन अख्ख्या गावात दहशत पसरायला गेलाय.
काय बोलतो?
हा
आईला काय या गोळ्याने कोटाना घातलाय काय माहिती भाऊ. आता कुठे आहे तो?
गावात गेलाय.
गावात.
हा चला
चल बघू काय केलंय त्यांनी.
साला हफ्ता वसूल कर करके थक गए रे मैं, जरा आराम करता है.
सरपंच, तेव्हा गोळ दादा.
साला सरपंच किधर था रे तू? हाँ? सुबह से सब चिंदी लोग मिल रहे थे, अब तू पैसे वाला आदमी मिला है, अब मजा आएगा हफ्ता वसूल करने में. चल हफ्ता कब दे रहा, बोल बोल.
सरपंच आहे सरपंच, त्यांच्या कुठं हप्ता वसूल करता.
ए आसू दे सरपंच आसू दे, नहीं तो कोई भी रहने दे, इसके पास से भी मैं हफ्ता वसूल करने वाला है. कब देगा बोल, जल्दी बोल.
म्हणजे गोळ्या तो डॉन झालाय का?
हाँ, लग्नाला कोणी पोरगी देत नाही म्हणून.
का रे? आईला अवघड आहे राव मग.
का काय अवघड आहे?
अरे रात्री माझ्या मेवण्याचा फोन आलता, त्यांच्या शेजारची एक पोरगी आहे लग्नाला.
हा.
म्हणले दाजी तुमच्या गावात एखादा पोरगा असला ना तर बघा. तर मी म्हणलं बा हाय बा गोळ्या आमच्या लग्नाला आलाय, चांगला तरणा आहे, तरुण बांड आहे, राजबिंडा पोरगा आहे, त्या आहे बा तो नवरदेव. तर म्हणले ठीक आहे आपण पोरगी दाखवू, पण आता काय उपयोग नाही.
काय उपयोग नाही, जाऊ ना आपण पोरगी बघायला.
अरे कस काय जाऊ मला सांग, कोणचा बाप आपली पोरगी डॉन झालेला जावायला देईन सांग बरं? हा त्यो म्हणन की बा माई पोरगी येरी ढकलीन पण डॉनला देणार नाही.
हा. सरपंच आपण जाऊ ना पोरगी बघायला, जाऊ.
अरे जायचं होतं उद्या पोरगी बघायला, पण तो आज डॉन झाला ना.
बंद ना मग हे डॉनगिरी भाईगिरी आजपासून सगळं बंद.
खरं काय?
आज सगळं बंद करतो.
हा, मग हे काय अवतार असा?
नाही उद्यापासून नाही, आतापासून सगळं बंद करतो. हे बघा काढून टाक.
सगळं बंद म्हणजे तू आता गावामध्ये कुणाला हप्ता मागणार नाही, कुणाला दमदाटी करणार नाही, कुणाला घोडा लावणार नाही.
हा. नाही मागणार, नाही, अजिबात नाही.
आणि ज्यांचे पैसे दिले त्यांचं काय? ज्यांनी ज्यांनी ज्यांच्या ज्यांच्याकडून तू पैसे घेतले त्यांचं काय?
देऊन टाकतो त्यांना त्यांचे पैसे.
देऊन टाकतो ना? गप गोडीत पैसे द्यायचे त्यांचे आणि ही सगळी नाटकं बंद करायची.
हा माग देऊ. हा देतो. बंद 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 बंद.
हा मग जाऊ आपण उद्या पोरगी बघायला, ठीक आहे ना?
हा हा चालेल.
हा मग ये उद्या सकाळी उरकून.
हा जाऊ. हा हा.
जाऊ का करण्या?
हा चालतंय चालतंय.
ओके ना?
हा, ओके ओके.
करणे.